हाय, नमस्कार. मी कौशिकी खांडेकर, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी Abhidnya Bhave आणि राजश्री मराठीवर तुमचं स्वागत आहे. राजश्री मराठी हे एक असं चॅनल आहे जिकडे एंटरटेनमेंट तर तुम्हाला शंभर टक्के मिळतंच, पण त्याचबरोबरीने तुम्हाला, सॉरी, सवयीमुळे I thought, sorry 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 sorry
तू माझा बूम घेतलास, मी तुझ्या मुलीला घेऊन आले. <laughs> येस. सो जसं अभिज्ञाने सुरुवातच केली आहे इंटरव्ह्यूची, तिचं हे पात्रसुद्धा जर्नलिस्ट आहे. सो छोटूला सीनसाठी जावं लागलं, त्यामुळे अभिज्ञा आपल्यासोबत आहे. खरं तर रोल रिव्हर्स आहे इकडे. तू रिपोर्टरचा रोल प्ले करते त्याच्यामध्ये आणि उत्तम प्रोमो होता.
ची C E O media house, yes.
पण कमाल लुक तुझा आत्ताही दिसतोय आणि स्क्रीनवरही खूप छान दिसतेस. आणि जिच्यासाठी सगळा अट्टहास सुरू होता ती तर गेली सीनला. <laughs> तुझ्या किडनॅपिंगचा जो सीन होता पहिला, अ, पहिलं तर काय सांगशील तारिणीबद्दल? आणि तू खऱ्या आयुष्यातही तारिणी आहेस. सगळं तारेवरची कसरत करत मालिका डेली सोप करणं is not easy. आपलं टाईम, डेडिकेशन सगळं द्यावं लागतं. सुरुवात कशी झाली ता- तारिणीची?
तारिणीची सुरुवात अ, मला असं वाटतं अ, शर्मिष्ठाने फक्त मला कॉल केला होता ऑडिशनसाठी. ती ऑडिशन झाली आणि मग त्याच्यानंतर खूप काळ गेला, काही अ, घडलं नाही. पण अ, त्याच्यानंतर मला अचानक फोन आला की तू अजूनही फ्री आहेस का? तर तेव्हा मी जस्ट एक अ, हिंदी आणि मराठी ह्याच्यात एक माझी दुविधा मनस्थिती चालू होती. पण अ, जेव्हा मी ऐकलं कॅरेक्टर, जेव्हा मी अख्खी सिरीज कशी आहे, ती कुठल्या पद्धतीने प्रेझेंट होणार आहे आणि ऑफकोर्स Zee Marathi, हे सगळ्यामुळे माझ्याकडे ऑप्शनच नव्हता. I had to choose this for sure. हे कॅरेक्टर कौशिकी खांडेकरचं अम, एकतर खूप चॅलेंजिंग आहे, कारण अ, तिची मुलगी मूकबधीर आहे, जसं अ, सगळ्यांना प्रेक्षकांना माहिती आहे. अम, तर आप आपलं एक म्हणजे अभिज्ञा म्हणून एक होतं ना की असं साईन लँग्वेजमध्ये बोललं जातं, कारण आपल्याला ती सवय आहे, जेव्हा कोणाला ऐकू येत नाही किंवा बोलता येत नाही आपण साईन लँग्वेज यूज करतो. पण मला ते करायचं नाही आहे अख्ख्या सिरियलमध्ये, कुठेच नाही. म्हणजे मी इनफॅक्ट साईन लँग्वेजचा क्लाससुद्धा सुरू केला जेव्हा मला कळलं की अम, मला माझी मुलगी अशी आहे. So I thought probably I use it, पण नाही. सरांनी, भीम सरांनी सांगितलं की नाही, तिचा विश्वास आहे शंभर टक्के की तिची मुलगी अ, ऐकणार, बोलणार आणि तिने तिला कळलंच पाहिजे आपण काय बोलतो ते.
पण किती कमाल थिंकिंग आहे याच्या मागे यार.
सो ॲब्सल्युटली. म्हणजे मला करताना सुद्धा असं होतं की अ, म्हणजे मला त्या आईची धडपड इतकी जास्त जाणवते की म्हणजे तिला माहिती आहे की तिची मुलगी, तिच्या मुलगीमध्ये एक अशी गोष्ट आहे की जी नॉर्मल नाही आहे, पण तरीही तिला नॉर्मल व्यक्तीसारखं वागवणं, I think it takes a lot of courage. आणि अ, हे थोडंसं पर्सनली पण माझ्याकडनं येतं, कारण अ, मला असं वाटतं की मायनसेसला प्लस करणं हाच Abhidnya Bhave, हीच Abhidnya भावेची कला आहे, प्रोफेशनली सुद्धा, पर्सनली सुद्धा. So I am very happy to do Kaushiki, very happy.
कमाल थिंकिंग यार ही, म्हणजे अ, एक रिअल आई हा विचार करू शकते, हा दिग्दर्शकांनी विचार केला, हे कौतुक आहे की हे रिअल आहे, नॅचरल आहे, सगळं नॅचरल वाटतंय.
आणि मेन या टी व्ही सिरीजची खासियत हीच आहे. मी आता टी व्ही सिरीज म्हणेन, मी आता सिरियल म्हणणारच नाही ह्याला, कारण ह्याचं ह्याची प्रोसेसच नाही आहे सिरियलसारखी. आम्ही वर्कशॉप्स केले, आम्ही अ, वाचनं केली, कॅरेक्टर स्केचवर भयंकर विचार केला गेला, त्याच्यावर बसलं गेलं की तुला काय वाटतं, तुझं कॅरेक्टर कसं असेल, मग तू ह्यांना कसं हाक मारशील, त्यांना कसं हाक मारशील, अ, किंवा तुझी आणि एखाद्या कॅरेक्टरची, समजा युवराजची किंवा अ, तुझी आणि दया काकाची, म्हणजे माझे जे मोठे काका आहेत त्यांची त्यांची हिस्ट्री कशी असेल असं तुला वाटतं, ह्याच्यावर आम्ही अख्खा म्हणजे आम्ही दिवसेंदिवस बसून आम्ही त्याच्यावर काम करून मग आम्ही इथवर पोहोचलेलो आहे. सो it is not की म्हणजे असं जो डेली सोपचा प्रोसेस आहे ना की चला सीन करूया, नाही, अजिबात नाही. आणि हे प्रेक्षकांना कळणार आहे, तो फरक त्यांना कळणार आहे. ती ती ईज म्हणजे काय होतं माहिती आहे, एक डेली सोप म्हणल्यावर एक प्रकारची अ, एक प्रकारचा अभिनय आपल्याला बघणं अपेक्षित असतं आणि तोच आमच्याकडनं एक कलाकार म्हणून केला जातो. तर तो ब्रेक होतोय इकडे, कारण असं होतं नाही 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 अभिज्ञा अभिज्ञा तू नॉर्मली कसं बोलशील, कसं बोलशील तू, हे तसं बोल, तसं बोल, तू बुकिश बोलू नकोस. आणि ऑल्सो लिबर्टी भयंकर आहे. मला असं वाटतं liber liberty in the sense की अम, बोलीभाषेत करण्याची, ॲडिशन्स नाही, बोलीभाषेत करण्याची लिबर्टी, की तुला इकडे कौशिकी म्हणून काय घ्यावंसं वाटतंय, तुला इकडे कुठल्या इमोशनवर एम्फसाईज करावंसं वाटतंय, ही लिबर्टी आम्हाला आहे. आणि I think प्रत्येक कलाकार हा अम, मला असं वाटतं डेली सोपचा शंभर टक्के कलाकार हा मरत असतो की कधी मला तुम्ही माझं कॅरेक्टर स्केच बनवायची संधी द्याल. का कारण अम, एक मी जसं म्हणते तसं एक वेबसिरीज करणं वेगळं, तुम्ही दोन महिन्यात रॅपअप होता, पण तेच कॅरेक्टर सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने वर्षा वर्षभर करणं, वर्षापेक्षा जास्त होणारही, पण वर्ष मी मिनिमम म्हणते, करणं, ते त्यांना आव म्हणजे प्रेक्षकांना आवडेल असं करणं आणि ते अधिक अधिक आवडेल ह्याचे प्रयत्न करणं, हे फक्त डेली सोपमध्येच होतं.
Correctly said. आणि मला असं वाटतं जिथे गृहिणींना वाटतं ना की हे असं कधी होतं का, तिथे आपण नाही म्हणजे ते होत, आणि इथे असा एकही चान्स दिसत नाहीये मला कुठेही. आणि जसं
मला असं खू- अं, म्हणजे मी जेन्युन ह्या मताची आहे की तुम्ही जे कॅरेक्टर्स बघता प्रेक्षक म्हणून ते आपल्या आजूबाजूला असतातच. सो हे असं होतं का, असं कुठेच नसतं. कारण मी एवढे कॅरेक्टर्स केलेले आहेत, अं, जेवढे सिरियलमध्ये तरी केलेले आहेत किंवा वेब आणि फिल्म्समध्ये बघितलेले आहेत, ते सगळे कॅरेक्टर्स मी स्वतः बघितलेले आहेत, चांगले वाईट दोन्ही. सो
पुष्पवल्ली फेमस झाली होती, तिचा डायलॉग फेमस झालेला, ह्यात वेगळं काही असणार आहे का तुझं?
हो, मग ते तर गुलदस्त्यात आहे, प्रश्नच नाही. पण अं, म्हणजे ही दिसताना प्रॉबब्ली लोकांना वाटत असेल, खूप असं फीडबॅकसुद्धा येतोय की कौशिकी विलन आहे ह्या सिरियलमध्ये. तर अ, ठीक आहे, बघत राहा, तुम्हाला कळेल मी कोण आहे, काय आहे आणि माझी बॅकस्टोरी काय आहे. ॲक्च्युली ॲक्च्युली माझ्या बॅकस्टोरीमध्ये सुद्धा गो खूप सारे बॉम्ब आहेत जे फुटणार आहेत प्रेक्षकांवर, जे माझ्यावर सुद्धा अजून फुटलेले नाही आहेत, कारण आत्ताच आम्ही सुरुवात केली आहे. So keep watching.
आणि जेव्हाही आम्ही गणपतीला तुझ्या घरी येतो ना, तुझ्या फॅमिलीमधले ज्या पण स्त्रिया आहेत त्या एक तारिणीच मला दिसतात, नेहमी काही ना काही करत असतात. सो तुझ्या आयुष्यातल्या तारिणीबद्दल आज काय सांगशील आणि ती कोण आहे?
अ वाव, छान आहे प्रश्न यार. माझ्या आयुष्यातली तारिणी माझी आई. I am sorry cliche answer, पण माझी आईच आहे. कारण अं, आत्ता म्हणजे सकाळी एक फोन, आता ती दुबईमध्ये, सो सकाळी एक फोन, संध्याकाळी एक फोन, मग काय झालं, दिवसाचा आढावा, मग काय आज तुला वाटतं अभिज्ञा, मग अभिज्ञा मी हे बरं, ती ती तर मला असं वाटतं खरं तर she belongs to the industry एवढं आहे. सगळे अपडेट्स. अभिज्ञा आज मी हा प्रोमो बघितला, तुमचं साडेनऊचा आहे, त्यांचा तो साडेआठचा आहे. एव- मी ऐकलं होतं की तो साडेनऊचा होणार आहे, एवढी
स्लॅश मॅनेजर.
ती आहे. ती तर मला म्हणते तुम्हाला पगारावर ठेव. <laughs> नाही, पण जेन्युअनली म्हणजे अ, तुला सांगू, it is it is a treat की जेव्हा तुमचे आई वडील इतका रस घेतात ग तुमच्या प्रोफेशनमध्ये, की जेवढा खरं तर तुम्हाला असं वाटतं की तुमचाही रस नाही आहे.
आणि आपले सरप्राईज करतात, अरे हे काय बोल.
एक्झॅक्टली. आणि it comes from a very happy place. म्हणजे अ, ते भयंकर अ, कौतुक आहे त्यांना मी करते त्याबाबत. छोटी कामं असो, मोठी कामं असो, मला असं वाटतं आईबाबांचं कौतुक मी ऐकलं ना की मला कुठल्याही अवॉर्डची खरंच गरज नाही.
टी आर पी रेटिंग आल्यासारखं वाटतं तर.
ॲब्सल्युटली. काहीही बाकीचे म्हणू, माझे आई बाबा जर का म्हणाले की अभिज्ञा तू उत्तम करतेस, बाकी मला काहीच नको आहे आयुष्यात. आणि इव्हन सासू सासरे फॉर that matter. म्हणजे आता घरात आमच्या स्वतः मेहुल घरात हेच चालू आहे ॲब्सल्युटली की काय मग आज शूट कुठे, बापरे आज तू वसईला जाणार आहेस, मग आज तू ठाण्याला जाणार, सगळं कुठे, मग आज शूट, मग आज काय काय केलंस तू वगैरे.
मेहुल सुद्धा.
आणि अम, मला असं वाटतं मुलगी म्हणूनच नाही पण सून म्हणून, एक बायको म्हणून अख्ख्या फॅमिलीने एकत्र तुमच्या प्रोफेशनमध्ये किंवा तुमच्या कामामध्ये इंटरेस्ट घेणं हे सौभाग्याची गोष्ट आहे. आणि मी खूप I am very very lucky.
मी दरवर्षी तिच्या घरी जाते तेव्हा हे अनुभवतो आणि मला असं वाटतं की मी तुझ्याच फॅमिलीचा पार्ट आहे, इतकं ते चिल वातावरण असतं.
यावर्षी सुद्धा यायचं आहे.
आणि डेकोरेशनसाठी आम्ही उत्सुक आहोत. काय असणार?
नाही, मी सांगणार नाही अजिबात, तुम्हाला काहीच कळ मी माझ्या सासू सासऱ्यांना, तुला माहिती आहे, सासू सासऱ्यांना पण माहिती नसतं. जेव्हा डेकोरेशन सुरू होतं तेव्हाच त्यांना कळतं. यावर्षी नक्की या, यावर्षी तर खूप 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 मजा आहे, अजून मोठी मजा आहे, त्याच्यामुळे नक्की यावर्षी.
की आणि आत्ता मजाही सुरू होते अकरा ऑगस्टपासून, सो त्यासाठी ऑल the best. आणि काय अपील करशील?
अपील म्हणजे एक वेगळं अम, तुमचा एक वेगळ्या प्रकारचा शो, टी व्ही सिरीज तुमच्यासमोर अम, ठेवायचा प्रयत्न करतोय. अम, मला असं वाटतं झी मराठीने प्रत्येक वेळेला धाडसी विषय अ, अ, हात हाती घेतलेले आहेत. मग तो अगदी अ, खुलता कळी खुलेनाच्या वेळेला अम, मुली बाय बायको ही पहिलेच प्रेग्नंट आहे इथपासनं ते तुला पाहतेरेच्या वेळेला चाळीसशी नंतर सुद्धा होणारं प्रेम किंवा आपण म्हणू की अ, नवरा बायकोमध्ये असणारी गॅप, हा खूप मोठी गॅप असा विषय. आणि तिसरं म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप, जे स्वप्नील आणि अ, शिल्पाताईबरोबर अ, आम- मी सिरियल केली आणि आता हा सो एक धाडसी विषयाचा मी भाग झालेले आहे सातत्याने झीच्या माध्यमातून. So I am very very proud. Please प्रेक्षक म्हणून ह्याला तेवढाच पाठिंबा द्या, कारण एक खूप वेगळा शो करायचा प्रयत्न आम्ही करतोय. सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता बघायला विसरू नका Tarini, फक्त आपल्या लाडक्या झी मराठीवर.
Thank you so much Abhidnya, आणि खूप अ, उत्सुक आहे मी हे सगळं बघायला आणि ऑल the best मनापासून. Thank you.
Thank you so much. Thank you.
Yes.